नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरतीवरील महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत आणि हे प्रश्न भारतीय राज्यघटना यावर आधारित आहे आणि हे प्रश्न मागील काही वर्षामध्ये वारंवार विचारलेले आहेत. चला पाहूया महत्त्वाचे प्रश्न आणि हा व्हिडिओ लास्टपर्यंत सर्वांनी पहा. तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक पहिला आहे, भारतीय घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? तर मित्रांनो, भारतीय घटना समितीचे अध्यक्ष हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 2 आहे, भारतीय घटना समितीचे हंगामी अध्यक्ष कोण होते? तर मित्रांनो, भारतीय घटना समितीचे हंगामी अध्यक्ष हे सच्चिदानंद सिन्हा होते. ऑप्शन क्रमांक 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक 3 आहे, भारतीय घटना समितीच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर मित्रांनो, भारतीय घटना समितीच्या मसुदा समितीचे अध्यक्ष हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक 4 आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समितीची स्थापना केव्हा करण्यात आली? तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समितीची स्थापना ही 29 ऑगस्ट 1947 रोजी करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक 5 आहे, भारतीय घटना समितीने राष्ट्रध्वजास कधी संमती दिली? तर मित्रांनो, भारतीय घटना समितीने राष्ट्रध्वजास संमती ही 22 जुलै 1947 रोजी दिली. ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक 6 आहे, कोणत्या घटना दुरुस्तीचे वर्णन मिनी घटना म्हणून केले जाते? तर मित्रांनो, 41व्या घटना दुरुस्तीचे वर्णन हे मिनी घटना म्हणून केले जाते. ऑप्शन क्रमांक 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक 7 आहे, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या कोण वाढवू शकतात? तर मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या ही संसद वाढवू शकते मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न पाहू मित्रांनो. प्रश्न क्रमांक 8 आहे, 22 भारतीय भाषांचा समावेश घटनेच्या कितव्या परिशिष्टात केलेला आहे? तर मित्रांनो, 22 भारतीय भाषांचा समावेश घटनेच्या 8व्या परिशिष्टात केलेला आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक 9 आहे, भारतीय घटना कलम 75 अन्वये मंत्रिमंडळ कोणास जबाबदार असते? तर मित्रांनो, भारतीय घटना कलम 75 अन्वये मंत्रिमंडळ हे लोकसभेत जबाबदार असते. ऑप्शन क्रमांक 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक 10 आहे, खालीलपैकी कोणती भाषा भारताची अधिकृत भाषा नाही आहे? तर मित्रांनो, खालीलपैकी मारवाडी ही भाषा भारताची अधिकृत भाषा नाही आहे. ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो.
मित्रांनो, प्रश्न इथे संपलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार. धन्यवाद.